कारंजा लाड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या वारंवार होणाऱ्या तक्रारी आणि आंदोलनामुळे तणाव निर्माण झाला असून सोयाबीनला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी आक्रमक झाले आहेत. विशेषतः अकरा नोव्हेंबर रोजी बिजवाई सोयाबीनची आवक वाढल्यामुळे आदल्या दिवशी सात हजार ते आठ हजार तीनशे प्रति क्विंटल भाव असलेला त्याच सोयाबीनचा भाव व्यापाऱ्यांनी अचानक चार हजार ते पाच हजार पाचशे पर्यंत खाली आणला. या भावात मोठी घट झाल्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं. शेतकऱ्यांचा आरोप आहे की व्यापाऱ्यांच्या या मनमानी कारभारामुळे संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. आधीच आर्थिक संकटात असलेल्या शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नसल्याने आणि व्यापारी शेतकरी यांच्यात वारंवार वादविवाद आणि हाणामारीच्या घटना घडत असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेतकऱ्यांची मागणी आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी कारंजा लाड कृषी उत्पन्न बाजार समितीकडे तातडीने लक्ष द्यावे. बाजार समितीमध्ये भविष्यात कोणताही अनुचित प्रकार घडल्यास त्याला प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील असा इशाराही शेतकरी देत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
मी एक शेतकरी अमोल ज्ञानेश्वरी दोन. कालपासून मी या मार्केट कालपासून मी या मार्केटमध्ये सोयाबीन आणलेला आहे. काल सोयाबीनला भाव, उन्नतीच्या सोयाबीनला काल भाव सात हजार पाचशे देण्यात आला. जसजशी आवक वाढली तशी शेतकऱ्यां शेतकऱ्यांची आवक वाढली तसतसंच या मार्केटमधल्या खरीददारांनी दुपारून भाव पाडणे सुरुवात केले. पंचावन्न ते चार हजाराच्या दरम्यान इतकी भावाची खरेदी केली. आज परत भाव वाढतील या आशेने शेतकरी रात्रभर इथं झोपलेत, आपल्या मालाची राखण केली. आज सकाळी परत हर्राशी सुरू झाली. या हर्राशीत परत काल कालच कालचाच त्याचा डाव त्यांनी परत साधला. पंचेचाळीसशे ते तीन हजार पाच हजार अशा रेंजमध्ये सोयाबीन खरेदी करत आहे. काल सात हजार पाचशे असताना आज कोण्या बेसवर त्यांनी पंचेचाळीसशे रुपये खरेदी मालाची खरेदी करत आहे, हेच प्रशासनाला विचारत आहे. आणि सगळे व्यापारी इथून पळून गेलेले आहे. इथं जे संचालक मंडळ आहे डहाकेबाईचं, हे सध्या इथं कोणी हजर झालेलं नाही आहे. शेतकऱ्याचा इथं कोणी वाली राहिलेला नाही आहे. इतक्या प्रमाणात शेतकरी इथं जमा झालेले आहे, तरी अद्यापही इथं शेतकऱ्यांना पोलिसाचा धाक दाखवून सध्या एक पोलीसची गाडी इथं येऊन गेलेली आहे. आणि त्यांनी रोड जाम करू नका, कसलाच आंदोलन करू नका, आंदोलन करू नका अशी धमकी दिलेली धम सांगून निघून गेलेले आहे. पण सध्या अद्यापही इथं शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहण्यासाठी कोणी आलेलं नाही आहे. तरी न्यूज चॅनलना माझी विनंती आहे की त्यांनी इथे येऊन गरीब शेतकऱ्यांना न्याय द्यावा व होणारी या कृषी उत्पन्न बाजार समितीची जी लूट आहे हे थांबवावी, कारण इथं शेतकरी मोठ्या प्रमाणात लुटल्या जात आहे. तरी याकडे प्रशासनाने गांभीर्य लक्ष देऊन कलेक्टर साहेबांनी व इतर संबंधित जे अधिकारी असतील यांनी तातडीने इथं येण्याची कृपा करावी.
बसा ना.